गेल्या काही दिवसांपासनं, जेव्हापासनं मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे, अमित ठाकरे हे त्यांचे पुत्र असे दोघे जण दिल्लीला जाऊन केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्र भाजपचे सर्वेसर्वा अमित शहा यांना जाऊन भेटले, तेव्हापासनं ही चर्चा सुरू झाली की राज ठाकरेंची मनसे आणि भाजप जवळ येत आहेत, वाया एकनाथ शिंदेची शिवसेना. थोडक्यात मनसे महायुतीचा भाग बनते आहे किंवा मनसे भाजप बरोबर उघडपणे निवडणूक पूर्व युती करते आहे, जेणेकरून आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला अर्थात महायुतीला त्याचा फायदा होईल. पण मग त्या बदल्यात मनसेला काय मिळेल? मनसेला उभारी मिळेल, मनसेला लोकसभेच्या एक दोन जागा मिळतील, मनसेला विधानसभेमध्ये भाजपसारखा एक भागीदार मिळेल की ज्याच्यासोबत लॉंग टर्म युनियन, ज्याला आपण दीर्घकालीन युती म्हणतो, ती मनसे आणि भाजपची पुढे भविष्यात होईल की या पलीकडे आणखी काही आहे? जी चर्चा बाजारात आहे, राजकीय वर्तुळात आहे, त्यानुसार तीन पर्याय राज ठाकरेंसमोर खुद्द अमित शहांनी ठेवले आहे. त्यानंतर मग राज्यात देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, यांच्याबरोबर राज ठाकरेंची बैठक झाली, चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर राज ठाकरे यांच्या समोर मोठा प्रश्नचिन्ह आहे, तो म्हणजे खरंच या तीन पर्यायांपैकी पहिल्या पर्यायाचा जर का आपण स्वीकार केला तर महाराष्ट्रात राजकारण कोणत्या दिशेला जाईल? पहिला पर्याय जो आहे की मनसे शिवसेनेत विलीन करायची, शिवसेनेचं जे पक्षप्रमुख पद असेल जे आज एकनाथ शिंदेकडे आहे ते राज ठाकरेंनी घ्यायचं. राज ठाकरे यांना मान्य होतील का? राज ठाकरे यांना हा पर्याय परवडतो का? राज ठाकरे यांना हा पर्याय आवडतो का? इथपर्यंत चर्चा आहे. पहिला पर्याय हाच आहे की मनसेनं शिवसेनेमध्ये जी मूळ शिवसेना आता मातोश्रीपासून किंवा ठाकरेंपासून दूर गेली आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे मूळ शिवसेना आली आहे. एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे प्रमुख नेतेपद हे पद त्यांच्याकडे आहे. पण मग त्या शिवसेनेमध्ये जर का राज ठाकरेंनी आपली महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसे विलीन केली तर मग शिवसेनेचं अध्यक्षपद म्हणा किंवा शिवसेनेचं पक्षप्रमुख पद म्हणा हे राज ठाकरेंकडे येऊ शकतं. पण यानं राज ठाकरे आतापर्यंत म्हणजेच नऊ मार्च दोन हजार सहाला जेव्हा त्यांनी मनसेची स्थापना केली तेव्हापासनं ते उघडपणे कुणाशीही युती करून किंवा आघाडी करून कोणतीच निवडणूक लढले नाही किंवा त्यांनी तसं राजकारण देखील केलं नाही. त्यांनी त्यांचा स्वतंत्र बाणा जपला. छुपा समझोता हा भाजप बरोबर मुंबई महापालिकेला घेऊन दोन हजार सतराच्या निवडणुकीत झाला वगैरे वगैरे, पण ऑन रेकॉर्ड तुम्ही काही ते सिद्ध करू शकत नाही. दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी शिवसेनेच्या मराठी उमेदवारांच्या विरोधात आपले मनसेचे मराठी उमेदवार उभे केले होते. तेव्हाही ही चर्चा होती की शिवसेनेचं मराठी मत कापण्यासाठी राज ठाकरेंनी आपली तिथे ताकद दाखवली किंवा आपले उमेदवार उभे केले मुंबई महापालिका निवडणूक दोन हजार सतराला. तेव्हा राज ठाकरेंचे सात नगरसेवक निवडून आले, पण मग मातोश्रीने मनसेच्या नगरसेवकांमध्ये बंड घडवून आणलं आणि मनसेचे नगरसेवक रातोरात पळवून नेले. ते पहिलं बंड, एकनाथ शिंदेचं पहिलं बंड नाही, उघडपणे नगरसेवक पळवले दोन हजार सतरा मध्ये ते शिवसेनेनं मनसेचे, आणि मग महापालिकेमध्ये संख्या घटली. तेव्हापासनं राज ठाकरे हे चिडलेले आहेत मातोश्रीवरती, उद्धव ठाकरेंवरती. पण हा जो पहिला पर्याय जो अमित शहांनी त्यांच्या समोर ठेवलाय की मनसे शिवसेनेत विलीन करावी आणि शिवसेनेचं पक्षप्रमुख पद किंवा अध्यक्षपद हे राज ठाकरेंनी घ्यावं, शिवसेना पुढे राज ठाकरेंनी चालवावी, यामध्ये काय धोका आहे किंवा काय फायदा आहे याची चर्चा करण्यापूर्वी आपण दुसऱ्या पर्यायाचा विचार करू. दुसरा पर्याय अमित शहांनी राज ठाकरेंसमोर हा ठेवला, म्हणतात की तुम्ही लोकसभेला एक दोन जागा ज्या मागताय त्या जर का दिल्या तर मग विधानसभेला कमी जागा देऊ. यावरती राज ठाकरे विचार करतायत. त्यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. पदाधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की कोणती जागा, दक्षिण मुंबईची जागा घ्यायची असेल तर तिथे बाळा नांदगावकर हे एकदा लोकसभा निवडणूक लढलेले आहेत, जिंकले नाहीत, त्यांना सायझेबल मतं मिळाली पण नाहीत, तरी सुद्धा बाळा नांदगावकर हे एकोणीसशे पंच्याण्णव साली माझगाव विधानसभा निवडणूक जिंकले, ते सुद्धा छगन भुजबळांना हरवून, त्यांना पराभव पराभूत करून, आणि त्यानंतर ते थेट युती सरकारमध्ये गृहराज्यमंत्री झाले होते, बाळासाहेबांचे लाडके बनले होते. पण आपल्याला माहिती आहे की जेव्हा नोव्हेंबर दोन हजार पाच मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना सोडली तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात होते, तेव्हा सोडली होती. आणि त्यानंतर मग पुढच्या चार महिन्यातच नऊ मार्च दोन हजार सहाला मनसेची स्थापना ही राज ठाकरेंनी केली. तेव्हा त्यांच्याच सोबत एकमेव आमदार जे विद्यमान आमदार होते शिवसेनेचे ते बाळा नांदगावकर एकमेव आमदार त्यांच्याकडे आले होते. बाकीचे कुणीही आमदार मंडळी शिवसेनेची ही राज ठाकरेंसोबत आली नव्हती. पण स्थापनेपासून मनसेच्या बाळा नांदगावकर अगदी निष्ठावंत सहकार्यासारखे राज ठाकरेंबरोबर आहेत. मग आता ही वेळ आहे का की भाजप म्हणताय तसं एक जागा दक्षिण मुंबईची घ्यायची आणि ती बाळा नांदगावकरांना द्यायची, की नाही भाजपनीच पर्याय ठेवला आहे की शिर्डीची जी राखीव जागा आहे ती जागा मनसेनं घ्यावी, तिथे बाळा नांदगावकरांना उभं करावं आणि ती जागा निवडून आणण्याची जबाबदारी भाजप विखे पाटलांवरती किंवा भाजपच्या नेत्यांवरती ही टाकेल आणि तिथनं भाजप मनसेची जागा निवडून येईल.
त्याचबरोबर तिसरा पर्याय दिला होता तो म्हणजे की आता लोकसभेला फक्त पाठिंबा द्या आणि विधानसभेला आम्ही तुम्हाला सायझेबल जागा ह्या देऊ. तसंच मुंबई महापालिकेची जी निवडणूक होईल त्यामध्ये सुद्धा मनसे हा एक मुंबईत मोठा फोर्स असेल भाजप बरोबर, तिथे मनसे चांगला शेअर घेऊ शकेल, असा एक तिसरा पर्याय हा देण्यात आला. राज ठाकरे हे तिन्ही पर्यायांवरती विचार करस्तोवर आज चौथा पर्याय आला. तो चौथा पर्याय म्हणजे नवी ऑफर आहे, कारण या तीन पर्यायांवरती तळ्यात मळ्यात राज ठाकरे आणि मनसे आहे, म्हणून ही नवी ऑफर, चौथा पर्याय आलाय. तो काय आलाय? तो हा आलेला आहे की राज्यसभेवरती एक खासदार पाठवू, तुम्ही बाळा नांदगावकरांना राज्यसभेवरती पाठवा, आणि एक आमदार मनसेचा विधान परिषदेवरती पाठवू, तुम्ही अमित ठाकरेंना विधान परिषदेवरती पाठवा. तर हा एक नवा प्रस्ताव आलेला आहे, नवी ऑफर आलेली आहे, त्यावर राज ठाकरे विचार करतायत का, ही सगळी चर्चा चाललेली आहे. माझं विश्लेषण थोडं वेगळं आहे. मी हा विचार करतो की राज ठाकरेंनी मनसेची स्थापना का केली, राज ठाकरे शिवसेनेतनं बाहेर दोन हजार पाच ला का पडले? ते यासाठी पडले की त्यांची कुचंबना होतच होती कार्याध्यक्ष तेव्हाचे uddhav thackeray यांच्या कार्यपद्धतीमुळं, आणि त्यांना बाहेर पडायचं होतं, कारण दोन हजार चारच्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरेंना कुठला तिकीट वाटपात किंवा प्रचारात किंवा निवडणुकीत सेर आला नाही. ती निवडणूक एक हाती तिची सूत्र ही उद्धव ठाकरेंनी स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या हयातीतच घेतली होती आणि राज ठाकरेंसमोर असा कोणता पर्याय नव्हता की राज ठाकरेंनी शिवसेना सोडू नये, कारण त्याच वेळेस शिवसेनेला असं वाटलं होतं की पुन्हा युतीचं सरकार दोन हजार चारच्या निवडणुकीत येईल, ते आलं नाही. आणि मग दोन हजार पाच ला आपल्याला माहिती आहे की विरोधी पक्षनेते असलेले नारायण राणे हे शिवसेनेत बंड करून, उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड करून बाहेर पडले आणि सरकारमध्ये महसूल मंत्री झाले विलासराव देशमुख सरकारच्या. आणि मग त्यानंतर राज ठाकरेंनाही वाटलं की नारायण राणेंसारखे ज्येष्ठ शिवसैनिक नेते, माजी मुख्यमंत्री ज्यांना बाळासाहेबांनी मुख्यमंत्री पद दिलं, ते सोडून गेलेत, उद्धव ठाकरेंवरती आरोप करून गेलेत आणि उद्धव ठाकरेंचा व्यवहार आपल्यासोबत सुद्धा फार काही असा भाऊ आहे किंवा नेता आहे असा नाही आहे, एक हाती सगळं चाललेलं आहे, आता आपण आपला वेगळा पक्ष काढला पाहिजे. आणि म्हणून मग राज ठाकरेंनी नऊ मार्च दोन हजार सहाला स्वतःच्या नव्या पक्षाची मनसेची स्थापना केली. त्यांच्यासोबत जे रग असलेले, राज ठाकरेंच्या नेतृत्व मान्य करणारे अशा अनेक तरुण नेते, पदाधिकारी, शिवसैनिक हे आले. सांगायचं हे आहे की राज ठाकरेंनी असं बंड केलं नाही की शिवसेनेवरती दावा सांगितला किंवा शिवसेनेवरती दावा सांगताना स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात सातत्याने बोलले, उद्धव ठाकरेंच्या विरोधात सातत्याने बोलले, मातोश्रीला टार्गेट केलं, असं केलं नाही. एखाद दुसऱ्या वेळेस अपवादात्मक स्थितीमध्ये राज ठाकरे हे विरोधात बोलले असतील, परंतु मातोश्रीचा मान सन्मान, स्वर्गीय शिवसेना प्रमुखांच्या नावाला कुठेही अ बट्टा लागता कामा नये. त्याचबरोबर आपला चुलत भाऊ uddhav thackeray याच्या प्रतिमाभंजन त्याचं होणार नाही किंवा वैयक्तिक अशा आरोप कोणते होणार नाही की जेणेकरून ठाकरेंमध्येच कलह निर्माण झाला आणि तो पराकोटीचा वाढला, इतका वाढला आहे की हमरीतुमरीवरती आलेत, असं झालं नाही. जे एकनाथ शिंदेच्या आमदारांनी, काही खासदारांनी, खुद्द एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे. राज ठाकरेंनी ती प्रतिष्ठा मातोश्रीची, ठाकरे घराण्याची आजही जपलेली आहे. मला सांगायचं हे आहे की राज ठाकरेंनी आपला पक्ष जो स्थापन केला तो मराठी माणसाच्या अजेंड्यावरती, मराठी माणसाला केंद्रस्थानी ठेवून मुंबईमध्ये मराठी अस्मिता जपण्यासाठी महाराष्ट्र आणि महाराष्ट्र धर्म हा मराठी माणसासाठी फार महत्वाचा आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे. मग मराठी पाट्या असतील, वेगवेगळे आंदोलनं असतील, परप्रांतीय मुंबईमध्ये येऊन मुंबईतले जी मराठी माणसं आहेत त्यांच्या हक्कांवरती गदा आणतायत, मुंबईला वेठीस धरतायत, हा अजेंडा राज ठाकरेंनी फेब्रुवारी दोन हजार आठ मध्ये हाती घेतला आणि ते आंदोलन परप्रांतीयांच्या विरोधात मनसेनं राबवलं. कल्याणच्या रेल्वे स्टेशनवरती काही बिहारी तरुणांना जे रेल्वे भरतीच्या परीक्षेसाठी मुंबईत येऊ पाहत होते त्यांना मारहाण झाली आणि बघता बघता ती बातमी आणि ते व्हिज्युअल्स देशभर पसरले आणि त्यानंतर राज ठाकरे यांचा दबदबा हा मराठी मतांमध्ये किंवा मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये निर्माण झाला. एवढंच नाही तर उत्तर भारतातल्या राज्यांमध्ये राज ठाकरेंचं नाव गेलं की राज ठाकरे कोई है नेता बाळासाहेब ठाकरे का वो किसी की नहीं सुनता, वो जो बाहर से आए बिहारी या यूपी वाले हैं उनके खिलाफ उसकी मुहिम है, अशा पद्धतीने चर्चा ही देशभरात सुरू झाली. त्याचा फायदा राज ठाकरेंना झाला. जी विधानसभा निवडणूक दोन हजार नऊ ची झाली त्यामध्ये राज ठाकरेंचे तेरा आमदार निवडून आले आणि तेराही आमदार हे राज ठाकरेंचे मुंबई, त्यानंतर ठाणे, नाशिक पट्ट्यामध्ये निवडून आले, पुण्यात रमेश वांजळेंसारखे निवडून आले. तर तेरा आमदार हे राज ठाकरेंचे निवडून आले. शपथविधी आमदारांची जेव्हा असते, पहिल्यांदा जेव्हा विधानसभा गठीत होते तेव्हा त्यावेळेस अबू आझमींची विजार ओढण्यापासून तर काळं फासण्यापर्यंत, शाईफेक करणे करेपर्यंत हे सगळं मनसेच्या आमदारांनी केलं. आज त्या तेरा पैकी एक दोघांचं निधन झालेलं आहे, बरेचसे सोडून भाजपमध्ये गेले आहेत किंवा इतरत्र गेले आहेत आणि काही जण हे सायलेंट झालेले आहे. तरी बाळा नांदगावकर मात्र हे राज ठाकरेंसोबत आहे, नितीन सरदेसाई हे राज ठाकरेंसोबत आहे. सांगायचं हे आहे की राज ठाकरेंनी त्यांचा पक्ष जो स्थापन केला तो शिवसेनेला डॅमेज करण्यासाठी नाही केला, स्वतःचं राजकारण पुढे नेण्यासाठी त्यांनी मनसेची स्थापना केली. मराठी माणसाचा मुद्दा हाती घेतला, मराठी माणसाचं राजकारण करत ते पुढे आले. पण मग नंतर लक्षात आलं की त्यावर मर्यादा आहेत, कारण मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मतांचं जे कंपोजिशन आहे ते वेगळं झालेलं आहे. इथे आयदर तुम्ही कोणाबरोबर तरी आघाडी किंवा युती करा आणि राजकारण पुढे न्या. स्वबळावर राजकारण करत बसलात तर तुम्हाला सत्ता ही मिळतेच असं नाही. आणि विरोधी बाकावरती स्वतंत्र बाणा जपत राजकारण करणे त्याला यश किती मिळेल हा एक महत्वाचा प्रश्न असतो. मग राज ठाकरेंच्या धोरणामध्ये लवचिकता आली. आपल्याला आठवतंय की राज ठाकरे हे दोन हजार अकराला गुजरात मॉडेल बघायला तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणाखातर गेले. सोबत त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं नेली, अगदी पत्रकारांना सुद्धा नेलं आणि गुजरात मॉडेलची वाहवा करत मोदींचं गुजरात मॉडेल ओरडून सांगणारे की ते चांगलं आहे, मोदींनी गुजरातचं मॉडेल बघा कसं विकसित केलेलं आहे, आणि मोदींकडनं प्रचंड प्रभावित झालेले नेते पहिले कोण तर ते राज ठाकरे. आणि मग राज ठाकरे मोदींसोबत गुजरात मॉडेलवरती भाळून गेले, बोलायला लागले. दोन हजार चौदाची निवडणूक झाली, ते पुन्हा मोदींना पाठिंबाही त्यांनी उघडपणे दिला नाही किंवा भाजप बरोबर युती केली नाही, पण त्यांनी Modi pro Modi pro B J P असे ते राहिले. दोन हजार एकोणीसची जेव्हा विधानसभा आली तेव्हा मात्र पूर्णपणे राज ठाकरेंचं धोरण राज ठाकरे बदलले होते. लाव रे तो व्हिडिओ म्हणत ते मोदींवरच प्रहार करायला लागले, भाजपची कोंडी करायला लागले. एक प्रकारे त्यांनी भाजपच्या आणि मोदींच्या विरोधात प्रचार हा दोन हजार एकोणीसला केला. मग पुन्हा विधानसभा निवडणूक आली दोन हजार एकोणीसची, कारण त्याआधी दोन हजार चौदाची जी विधानसभा निवडणूक होती तिथे राज ठाकरेंचे तेरा काही आले नाहीत पुन्हा निवडून. तिथे एकच आमदार जुन्नरचे शरद सोनावणे हे निवडून आले. मग एका खासदार आमदारापर्यंत राज ठाकरे आले दोन हजार चौदाला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला मोदींच्या भाजपच्या विरोधात त्यांनी प्रचार केला आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक जेव्हा आली तेव्हा पुन्हा त्यांनी छत्तीस पैकी मुंबईतल्या पंचवीस जागा लढल्या. तिथेही एक आमदार हा निवडून आला, तेही कल्याण ग्रामीणचे राजू रतन पाटील, जे आज दोन हजार एकोणीसला निवडून आलेले आमदार आजही आहेत.
दोन हजार चोवीस ची जी विधानसभा आणि लोकसभा निवडणूक आहे त्याकडे आता राज ठाकरे भाजपसोबत जाऊन काही करू पाहतायत का? आणि करू पाहत असतील तर त्यांचं जे स्वतंत्र अस्तित्व आहे मनसेचं ते अबाधित राहू शकतं का? मनसे एक स्वतंत्र पक्ष म्हणून महायुतीचा चौथा भिडू बनतोय की नाही? मनसेसमोर जो पहिला पर्याय ठेवलाय अमित शहांनी की शिवसेनेत विलीन व्हा, शिवसेना ताब्यात घ्या, तर खरंच राज ठाकरे इच्छुक आहेत का शिवसेना ताब्यात घ्यायला? मला म्हणाल तर मी काही माहिती काढलेली नाही, पण मला जे दिसतंय ते हे आहे, किंवा मी इतका मोठाही नाही आहे की राज ठाकरेंना काही सल्ला देईल. राज ठाकरेंना त्यांचं राजकारण कसं करायचं आहे हे कुठपर्यंत अंतिम निकाल होतपर्यंत निवडणुका लागतील हे ठरल्यासारखं सगळं झालंय. तसाच काहीसा अजेंडा हा राज ठाकरेंसमोर ठेवलाय का? आणि त्या रोडमॅपवरती राज ठाकरे जातायत की जात नाहीयेत? कारण गेले तर त्यांचं स्वतंत्र अस्तित्व टिकत नाहीये. मनसे शिवसेनेत विलीन करावी लागते. शिवसेना जर का ताब्यात घेतली तर क्षणिक रोष उफाळून येईल का की नाही? मराठी जनमताला ते आवडणार नाही की स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना ही छप्पन्न वर्षानंतर फुटली. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या चाळीस आमदार आणि तेरा खासदारांनी मूळ शिवसेनेवरती दावा सांगितला. केंद्रीय निवडणूक आयोगानं सुद्धा विधिमंडळातलं संसदेतलं बहुमत बघितलं आणि एकनाथ शिंदेकडे शिवसेना दिली, मूळ चिन्ह दिलं. ते लोकांना आवडलंय नाही आवडलंय याची चर्चा ही राजकीय पंडितांमध्ये चालली आहे. आता मलाही असं वाटतं की शिवसेना जरी एकनाथ शिंदेकडे गेली असली तरी सत्तर टक्के शिवसेनेची पक्ष संघटना किंवा केडर हे काही हललेलं नाही, ते स्टील ठाकरेंबरोबर मातोश्री बरोबर दिसतंय. ठाणे फक्त अपवाद आहे. पण इतरत्र जर का तुम्ही बघितलं, अगदी मुंबईमध्ये बघितलं तर सत्तर टक्के, किमान सत्तर टक्के पक्ष संघटना आजही मातोश्री बरोबर ठाकरेंबरोबर दिसते आहे. अशी शिवसेना जी केंद्रीय निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेकडे दिली आहे, म्हणून मग राज ठाकरेंनी आपली मनसे त्या शिवसेनेत विलीन करावी आणि शिवसेनेचं पक्षप्रमुख पद आपल्याकडे घ्यावं, सूत्र आपल्याकडे घ्यावी, तशी परिस्थिती आहे का? कायदेशीर म्हणाल, न्यायिक म्हणाल तर नाहीये. का नाहीये ते सांगतोय. केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेना कुणाची हा निर्णय जरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या पारड्यात टाकला असेल, एकनाथ शिंदेकडे सगळी सूत्र मूळ शिवसेनेची दिली असली तरी सुद्धा त्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं गेलेलं आहे. हायकोर्टात सुद्धा विधिमंडळात जो निर्णय झाला, राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निकालाचा दाखला देऊन की मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आणि चिन्ह सुद्धा त्यांचं आणि सगळेच आमदार पात्र.
आता प्रश्न असा आहे की सुप्रीम कोर्टामध्ये येत्या आठ एप्रिलला एक सुनावणी होते आहे. ती सुनावणी काय म्हणते आहे की राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिलेला आहे की मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदेची आणि आमदार सगळे पात्र, त्याच्या विरोधात ठाकरे गट जे सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे याचिका घेऊन आणि शिंदे गट हायकोर्टात गेलेला आहे याचिका घेऊन, सुप्रीम कोर्टानं सांगितलंय की सगळी कागदपत्र हायकोर्टातली मागवा, आठ एप्रिलला आपण ठरवू की हा खटला सुप्रीम कोर्ट चालेल की हायकोर्ट आधी चालवेल. माहिती अशी मिळते की सुप्रीम कोर्टानं ज्या अर्थी कागदपत्र मागवली आहे आठ एप्रिलला आणि त्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टच ताब्यात घेईल ती सुनावणी, तो खटला. प्लस निवडणूक आयोगाच्या विरोधातला जो खटला आहे तो कंटिन्यू आहे सुप्रीम कोर्टामध्ये, तोही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे जे गुढीपाडव्याच्या दिवशी नऊ एप्रिलला भाषण करणार आहेत मनसेच्या सभेमध्ये, तिथं काय भूमिका मांडतात? शिवसेना ताब्यात घेतायत, शिवसेना ताब्यात न घेता भाजप सोबत जात आहेत, जी काही भूमिका आहे ती ते नऊ एप्रिलला गुढीपाडव्याच्या भाषणामध्ये हे सांगणार आहेत. पण तोपर्यंत त्यांना काहीतरी निर्णय आधी घ्यायचा आहे, कारण अर्ज भरण्याची तारीख येते आहे. उमेदवार जर का दिला लोकसभेला मनसेनं किंवा शिवसेनेच्या चिन्हावरती दिला धनुष्यबाणावरती, तर मग तो जो उमेदवार आहे तो शिवसेनेत एकटा का असेना, हा शिवसेनेत जाईल आणि मग चिन्ह घेईल, शेवटी तो शिवसेनेचा उमेदवार होईल धनुष्यबाण चिन्ह घेतलं तर. असं एक त्रांगड हे राज ठाकरेंसमोर आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मराठी माणसाला हे रुचणार आहे का की राज ठाकरेंनी जेव्हा मनसेची स्थापना केली नऊ मार्च दोन हजार सहाला आणि आज नाही म्हटलं तरी अठरा वर्ष होत आहेत, राज ठाकरेंनी शिवसेनेवरती कधीही दावा सांगितला नाही, पण आता भाजप सांगताय म्हणून via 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 Eknath Shinde via Raj Thackeray Shiv Sena काबीज करू पाहतायत. हे मराठी माणसाला, महाराष्ट्राला आवडेल का? तो काय विचार करेल? मनसे जी आजपर्यंत स्वतःच वेगळं अस्तित्व, स्वतंत्र अस्तित्व जपत आलेली आहे, ती मनसे सुद्धा भाजपच्या भजनी लागली आणि भाजपच्या भजनी लागून एकनाथ शिंदे यांनी जो पक्ष आधी ओढलेला आहे त्या पक्षावरती ते पुन्हा आपला दावा सांगतायत आणि शिवसेना आता आपली आणि मातोश्री ही परकी असं काही केलं तर मग जनमत काय विचार करेल? या विवंचनेमध्ये राज ठाकरे नक्कीच आहे. मला जे दिसतंय ते, आणि मी जेवढा राज ठाकरेंना ओळखतो, राज ठाकरे हा मार्ग स्वीकारणार नाहीत. पण त्यांच्यावरती काही दबाव आला असेल, अमित शहा असतील, भाजपचा असेल, किंवा तुम्हाला आठवत आहे एकदा ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी राज ठाकरे जाऊन आलेले आहेत, आणखी काही तत्सम काही गोष्टी असतील आणि त्यामुळे त्यांनी आपले उमेदवार हे धनुष्यबाण चिन्हावरती एक हात दोन जी काही जागा मिळेल दक्षिण मुंबई किंवा नाशिक किंवा शिर्डी तर त्या जागेपैकी एखाद दुसरा उमेदवार हा त्यांनी जर का धनुष्यबाणावर उभा केला तर ते सुद्धा राज ठाकरेंच्या फायद्याचं राहील की त्याचाही मोठा तोटा भविष्यात राज ठाकरेंना होईल. मग अशा वेळेस राज ठाकरे हा नवा जो प्रस्ताव भाजपनं दिलेला आहे की आम्ही तुम्हाला एक राज्यसभा देतोय, तिथे तुम्ही बाळा नांदगावकरांना पाठवा, पुढे आम्ही एक विधान परिषद देऊ, एक आमदारकी, तिथे तुम्ही अमित ठाकरेंना पाठवा आणि भाजपा आणि मनसे यांची युती करा. मला जे दिसतंय ते हे आहे आणि त्यामध्ये राजकीय शहाणपण असेल असं मला वाटतंय. ते हे आहे की राज ठाकरे सध्या असा पर्याय निवडतील की जेणेकरून ते महायुतीचा भाग बनतील, पण मनसे बनून बनतील, चौथा भिडू म्हणून बनतील आणि महायुतीच्या व्यासपीठावरती जिथे मोदी शहा आहेत, भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, तिथे व्यासपीठ शेअर करतील प्रचार सभांमध्ये आणि प्रचाराचा धुरळा उडवून देतील. मग तिथे त्यांच्या वक्तृत्वाला, भाषणाला गर्दी होते आपल्याला माहिती आहे. आणि तिथे राज ठाकरेंसाठी लिस्मस लिटमस टेस्ट सुद्धा असेल की जी गर्दी त्यांना ऐकायला होईल तिचं मतांमध्ये परिवर्तन होतं का हे सुद्धा राज ठाकरेंना बघायला मिळेल. आणि ती जी लिटमस टेस्ट आहे ती ते देऊ पाहतील की नाही, आता आपण चौथा भिडू म्हणून मनसेचं स्वतंत्र अस्तित्व राखून भलेही आपण उमेदवार देऊ नाही, पण महायुतीचा चौथा भिडू म्हणून विधानसभेचा विचार करूया आणि तिथे एक सायझेबल जागा मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातल्या जिथे मनसेची ताकद आहे तिथल्या घेऊ आणि आपण सुद्धा उद्या सत्तेत येण्याचा प्रयत्न करू, भलेही आपण चौथा भिडू असू. पुन्हा यामध्ये राज ठाकरेंसाठी महत्वाची बाब अशी असेल किंवा त्यांना असा सल्ला दिला गेला असेल किंवा त्यांनी सुद्धा कायदेशीर सल्ला त्यांचे अनेक मोठमोठे नामांकित वकील मित्र आहेत मला माहिती आहेत, त्यांचा घेतला असेल की त्यांनीही त्यांना सांगितलं असू शकतं की हे जे शिवसेनेचं प्रकरण आहे सुप्रीम कोर्टामध्ये, हे प्रकरण शेवटी मातोश्रीकडेच निकाल लागणार आहे. म्हणजे आज जरी मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेकडे दिसली तरी उद्या सुप्रीम कोर्टाचा जेव्हा अंतिम निवाडा येईल तेव्हा ती शिवसेना, मूळ शिवसेना ही पुन्हा उद्धव ठाकरेंकडे, मातोश्रीकडे जाण्याची दाट शक्यता आहे. अशा वेळेस तुम्ही संयम का सोडताय? ती जर का मूळ शिवसेना तिकडेच जाणार आहे सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निवाड्यामध्ये, तर मग आत्ता हात लावून अवलक्षण करू नका, जेणेकरून उद्या तुमची राजकीय कारकीर्द ही मर्यादित होईल आणि तुम्ही यामध्ये नाहक भरडला जाल. असा सल्ला हा नक्कीच त्यांना त्यांचे कायदेतज्ञ मित्र हे देतील. आणि त्यामुळं शिवसेनेला हात लावण्याचा प्रश्न किंवा शिवसेना ताब्यात घेण्याचा प्रश्न राज ठाकरे करणार नाहीत. तेवढे राज ठाकरे हे मुरब्बी राजकारणी आहेत, त्यांना स्वतःचं अस्तित्व जपायचं असेल आणि तरी महायुतीमध्ये येऊन पक्ष वाढवायचा असेल तर तो त्यांनी वाढवावा. कारण एक लक्षात घ्या, राज ठाकरेंनी मधल्या काळामध्ये हिंदू जननायक म्हणत आपल्या मनसैनिकांना ठिकठिकाणी प्रचार करायला लावलाय. स्वतः अयोध्येला जाणे असेल, अगदी हनुमान चालिसा किंवा हनुमान आरती असेल, त्यामध्ये त्यांनी स्वतःला जे प्रोजेक्ट केलेलं आहे ते हिंदू जननायक राज ठाकरे म्हणून केलेला आहे. म्हणजे त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आता परप्रांतीय विरोध किंवा बिगर भाषिक किंवा बिगर मराठी भाषिक मतदारांना विरोध असं करण्यात काही हशील नाहीये. त्याच्याऐवजी जो तो आपला महाराष्ट्रात जो येतोय तो आपला, फक्त त्यांनी महाराष्ट्राचे जे नीती नियम आहेत किंवा मराठी माणूस जो आहे, जो भूमिपुत्र आहे, त्याच्या हक्कांवर गदा न आणता इथं गुण्या गोविंदानं नियमात कायद्याच्या चौकटीत राहावं असं म्हणत प्रत्येक जण आपला, आणि आपण सुद्धा आता प्रत्येकांना स्वीकारतो आहोत, कारण हिंदुत्वाची वोट बँक ही मोठी आहे. आणि मग तसा विचार करून जर का राज ठाकरे भाजपसोबत गेले, आत्मसन्मान राखून गेले की यस माझी मनसे आहे, मी तुमच्यासोबत म्हणजे भाजपसोबत आज युती करतो आहोत, उद्या मला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं काय माहिती नाही, मला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं माहिती नाही, त्यांचाही निर्णय शरद पवारांच्या बाजूने गेला, मला काही घेणं देणं नाहीये, मी आत्ता जो येतोय तो भाजपकडे बघून येतोय. भविष्यामध्ये दीर्घकालीन जर का भाजपला विचार करायचा असेल तर तो मनसे बरोबर करावा आणि मनसे सुद्धा भाजपचा विचार करेल, आणि जेणेकरून पुढच्या सहा सात महिन्यात जे काही लीगल बॅटल सुप्रीम कोर्टात चाललेला आहे त्याच्यावरती जर का पडदा पडला आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हु नोज की भाजपा आणि मनसे हे ड्रायव्हिंग सीटवरती असतील आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये ते जास्त जागा घेतील आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही बाजूला पडलेली असेल किंवा ती अस्तित्वासाठी लोकसभेच्या निकालानंतर धडपडत असेल, तेव्हा राज ठाकरे हे भाजप बरोबर ड्रायव्हिंग सीटवर असतील. पण आता तुर्तास राज ठाकरे शिवसेना ताब्यात घेण्यासाठी मनसे शिवसेनेत विलीन करतील ही केवळ एक अफवा आहे, एक पुडी सोडली गेलेली आहे, त्यावरती माझ्यासारख्याचा नक्कीच विश्वास नाही. पण राज ठाकरेंनी जर का चुकून तसं काही केलं तर यामध्ये नुकसान हे राज ठाकरेंचं आहे, हे जसं जाणकार सांगतायत तसंच मलाही वाटतंय. पण राज ठाकरे हे मुरब्बी राजकारणी आहेत, ते असा आताताई निर्णय हे घेणार नाहीत. भाजप उलट आत्ता जास्त शांशक दिसतंय की राज ठाकरेंना जर का सोबत घेतलं तर उत्तर भारतीय मतं आपली ही जाऊ शकतात का, मुंबईमध्ये फटका बसू शकतो का, मुंबईच्या बाहेर उत्तरेकडल्या राज्यांमध्ये राज ठाकरेंमुळे काही फटका बसतोय का, की नाही आता मोदी एक मोदी है, मोदी है तो सब कुछ मुमकिन है म्हणत भाजपला त्याची पर्वा नाही आहे. मुंबईची पर्वा ही भाजपला जास्त आहे आणि त्यासाठी राज ठाकरे आणि राज ठाकरेंची मनसे हवी आहे, किंवा राज ठाकरे यासाठी सुद्धा हवे आहेत. आतली बातमी तिथे आहे, ती ही आहे की भाजपला हे कळून चुकलेलं आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना, अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस हे कार्ड फेल झालेलं आहे, अपयशी ठरलेलं आहे. अशा वेळेस सव्वा दोन टक्के मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी जी मिळवली ती सव्वा दोन टक्क्यांची मनसे आपण आज आपल्यासोबत घेतली तर मनसेचीही टक्केवारी वाढते आहे आणि मनसे सुद्धा भाजप बरोबर एक फॉर्मिडेबल फोर्स म्हणून याच लोकसभेला आणि पुढच्या विधानसभेला मोठं कामगिरी बजावू शकते, मोठे काम करू शकते. आणि म्हणून याचा दुसरा अर्थ असा होतोय, जर का भाजप राज ठाकरेंना घेत असेल तर एकनाथ शिंदेचं कार्ड, अजित पवारांचं कार्ड हे फेल गेलेलं आहे. त्यांना राज ठाकरेंसमोर समोरचं राजकारण दिसतंय म्हणून भाजप अमित शहा हे राज ठाकरेंना जवळ करतायत. पण राज ठाकरेंना निर्णय घ्यायचा आहे, लवकर घ्यायचा आहे. ते काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. धन्यवाद.